शेवगाव शहरात धुळीचे साम्राज्य. शेवगाव शहर आणि तालुक्यातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून क्रांती चौक परिसरात मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्यामुळे वाहन चालकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी कधीही अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सध्या कारखान्याचा हंगाम सुरू झाल्याने ऊसाची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे वाहतुकीची कोंडी तर होतेच, पण खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालविणे हीच एक मोठी कसरत ठरत आहे. रस्त्यांची अत्यंत खराब झालेली अवस्था पाहून नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. तालुक्यात नुकतीच अनेक विकास कामांची उद्घाटने झाली असली तरी प्रत्यक्षात रस्त्यांची दुरावस्था कायम असल्याने लोकप्रतिनिधी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे. व्यापारी वर्गालाही धुळीच्या साम्राज्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागत आहे. दुकानातील मालावर सतत धुळीचे थर जमा होत असून धुळीमुळे आजारांचा धोका वाढत आहे. शहरातील शाळा, महाविद्यालय, रुग्णालय तसेच मोठ्या प्रमाणात वाहतूक असलेले Shevgaon Pathardi road, Miri road, Georai road, Paithan road आणि नेवासा रोड हे सर्व रस्ते अत्यंत खराब स्थितीत आहेत. पूर्वी केलेल्या डागडुजीच्या कामावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून या कामाबाबत संबंधितांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. अधिकारी आणि प्रशासनाने तातडीने लक्ष घालून ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणीही होत आहे. प्रतिनिधी अयाज शेख, शेवगाव.
शेवगाव शहरामध्ये सध्या धुळीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळं ट्रॉफिक आणि धूळ मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी आमचे खाद्यपदार्थाचे दुकान असून लोकांना, कस्टमरांना त्रास होत आहे. जाता येताना धुळीचे प्रमाण जास्त होत आहे, त्याच्यामुळं गोरगरीब नागरिकांना खूप त्रास आहे शेवगाव शहरामध्ये. तरी पण सर्वांनी माझी अशी इच्छा आहे का परिस्थिती सुधारावा. या निवडणुकीमध्ये जे पण निवडून येईल त्यांनी शेवगाव शहराच्या प्रति गंभीरपणे निर्णय करून शहराची आणि गल्ली गल्लीमधली जी गटारे आहेत किंवा श्वास खड्डे आहेत, लोकांना जो त्रास होतोय धुळीचा, ट्रॉफिकचा, तो प्रामाणिकपणे सर्वांनी दूर करावी ही माझी विनंती आहे शेवगाव शहरात.
किती दिवसापासून आहे असं?
कमीत कमी झाले सहा सात महिन्यापासून हे धुळीचं प्रमाण जास्त झालेलं आहे, ट्रॉफिक पण जास्त होत आहे. पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की आपण ट्रॉफिक वेळोवेळी काढावी, जेणेकरून गोरगरीब लोकांना आणि तरुण लोकांना त्रास होत आहे. इकडे तिकडे जाण्याचे मार्ग बंद होत आहेत, त्यामुळे गोरगरीब लोक आणि जे व वृद्ध लोक आहेत त्यांना खूप प्रमाणात त्रास आहे. त्यामुळे विनंती आहे का सर्वांनी हे त्रास दूर करावे. या निवडणुकीत जे कुणी निवडून येईल त्यांनी सर्वांनी हे त्रास दूर करावे ही माझी नम्र विनंती.